चला मंडळी, आपल्याला जायचं होतं आज जालन्याला मार्केटला मक्का येऊन विकायसाठी सचिन चव्हाण यांची. तर हे पहा, आपल्या गाडीत चालली मक्का भरणं. तर आता आपल्या गाडीत चालू आहे कट्टे टाकणं आणि आपल्याला निघायचं आहे इथून जालन्याला. तर चला, आता मी लागलो रोडवर. तर आता मी लागलो रोडवरती आणि आपल्याला जायचं आहे जालन्याला. तर चला मग, आता मी पोहोचले देऊळघराच्यामध्ये आणि अल्ताफ म्हणजे आपल्याला गावातून जायचं. अल्ताफ म्हणजे आपल्याला गावातून जायचं, मी अंजाने बायपासनं जायचं. आपल्याला डिझेल भरणं आहे, आपल्या गाडीत डिझेल कमी आहे. तर आता आम्ही पोहोचले पेट्रोल पंपावर. तर आता आम्ही पोहोचले बायपासच्या पंपावर आणि इथं टाकलं 510 रुपयाचं डिझेल आपल्या गाडीमध्ये, कारण का आणि पैसे कमी होते आमचे. पैसे कमी असल्यामुळं आम्ही टाकलं 510 रुपयाचं डिझेल. आणि इथं आलो, इथं चालू आहे सोयाबीनचे कट्टे खाली करणं. व्यापाऱ्याला म्हणलं, काय भाव जाईन सोयाबीन? व्यापाऱ्यांनी पाहू म्हणे काय भाव जाईन तर जावंच तवा. आणि आता आलो मी गाडीचं काम करायला. इथं आपल्या गाडीला मारणं होते आज पाट्याचे बुचं. टेन्शन पाट्याला, कारण का आणि आपली गाडी काही पळतच नव्हती, ॲव्हरेज सोडत नव्हती. तर चला, आता आमचे झाले जवळपास पाट्याचं काम आणि मी आलो अल्ताफचं सामान भरायला. मी भरला अल्ताफचा किराणा. तर चला, आता आपण अल्ताफला विचारू केवढ्याचं घेतलं सामान.
सामान लिया अपन ने.
2,70,719 रुपयाचं.
तो कितने बनाएंगे अब इसके?
ते बनवणार आता 2,00,720 रुपये.
2,00,720 रुपये. तर पुढच्या वेळेस कधी येणार आपल्या डबल?
पुढच्या वर्षी आपल्याला आता येऊ 8-15 दिवसांनी डबल.
बरं बरं, चालेल चालेल. तर चला जग मग.
100%.